Mahavikas Aghadi आणि मनसेनं काढलेल्या Satyacha Morcha विरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. विनापरवानगी मोर्चा काढल्यानं आयोजकांवरती मुंबई पोलिसांनी गुन्हे दाखल केले. प्रतिबंधात्मक आदेशांचं उल्लंघन केल्याबद्दल आणि बेकायदेशीर सभा आयोजित केल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र भाजपच्या मूक आंदोलनावरती गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्या विरोधामध्ये आता विरोधकांनी सवाल उपस्थित केलेत. भाजपच्या मूक आंदोलनाला देखील परवानगी नव्हती, मग गुन्हे एकट्या मनसे आणि महाविकास आघाडीवरती का, असा सवाल आता उपस्थित करण्यात आला.
मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आमच्यावर गुन्हा दाखल केला. काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक 4-5 लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, तर मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय, त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा नाही.
या सरकारकडनं हे असंच अपेक्षित आहे, कारण तुम्ही बघितलं असेल की एका बाजूला लोकशाही वाचवण्यासाठी Satyacha Morcha आणि तेही देखील लोकशाही पद्धतीने काढण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे ही काय आज जरी ते सांगत असेल परवानगी दिली नाही, घेतली नाही, पण आम्ही रीतसर परवानगी दिलेली आहे किंवा मागितलेली होती. आज आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी एका बाजूला मोर्चा काढत असताना निवडणूक आयोगाचे प्रवक्ते म्हणून घेऊन काही लोक मूक मोर्चा करत होते. आता तो मूक मोर्चा होता का बडबड मोर्चा होता हे तुम्ही सर्वांनीच पाहिलेलं आहे. आम्ही हा आंदोलन किंबहुना लोकशाही पद्धतीने ही निवडणूक आयोगाला जागा करण्यासाठी केलेलं आहे. त्यात सत्ताधारी पक्षाला एवढं झोंबण्याची काही गरजच नव्हती.